आशा आणि गटप्रवर्तक यांचे 3 महिन्याचे थकीत पेमेंट 3 दिवसाच्या आत करावेत आणि वाढीव मानधन GR शासनाने ताबडतोब काढावा अशी मागणी आरोग्य खाते आशा आणि गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. गेल्या 3 महिन्यांपासून म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2023 या 3 महिन्यांचे मानधन अजून मिळालेले नाही. सदर मानधन रक्कम शासनाने मंजूर केली आहे, परंतु आशांच्या खात्यावर यायला अजूनही विलंब होत आहे. त्यामुळे सर्व बाकी येत्या 3 दिवसात आशा आणि गटप्रवर्तक यांच्या खात्यावर जमा करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे गेल्या 2 महिन्यांपूर्वी शासनाने मुंबई येथील मीटिंगमध्ये आणि आझाद मैदानावरील मोर्चानंतर तसेच नागपूर येथील मोर्चानंतरही आशा वर्करांना 7,000 रुपये आणि गटप्रवर्तक यांना जी 10,000 रुपये वाढ दिली आहे त्या वाढीचा GR ताबडतोब काढावा. तसेच आज मुंबई येथे संयुक्त कृती समिती यांचा मोर्चा याच मागणीसाठी आझाद मैदान येथे काढण्यात आला आहे, म्हणून नगर जिल्हा परिषद येथे हा मोर्चा काढण्यात आल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. 3 महिन्यांचे थकीत मानधन ताबडतोब 3 दिवसाच्या आत जमा करावे तसेच वाढीव पगाराचा GR काढण्यासाठी फॅक्सद्वारे मुंबईला संबंधितांना कळवावे अशी मागणी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट कॉम्रेड सुधीर टोकेकर, अध्यक्ष Suvarna Thorat, comrade Suresh Pansare, advocate comrade Subhash Lande, Varsha Chavan, Smita Thombare, Lanka Pathade, Jayashree Gurav, Savita Bhapatkar, Komal Kasar, Supriya Jadhav, Nirmala Khodde आदींनी केली आहे.
संघटनेचा हम सब, हम सब, कोण म्हणता देणार नाही. हम सब आशा संघटनेचा देणार नाही. माहिती आहे की नगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आशा व गटप्रवर्तक संघटनेचा, आयटक कामगार संघटनेचा, हम सब या सरकारचं करायचं काय?
आम्ही मागतो हक्काचे, आम्ही मागतो हक्काचे. अरे 7,000 आणि 10,000 मानधन वाढीव ताबडतोब, 7,000 आणि 10,000 रुपये वाढीव मानधन ताबडतोब. अरे या सरकारचं करायचं काय? 1 रुपयाचा कडीपत्ता, 3 महिन्याचं थकीत मानधन ताबडतोब, 3 महिन्याचं थकीत मानधन ताबडतोब. बोल मेरे बहना, बोल मेरे बहना, बोल मेरे भाइयों, दंडुका लेके ये शासन पे, ये शासन पे, बोल मेरे बहना.
दिवसाचा संप होता, त्याच्यामध्ये माननीय महोदय साहेबांनी गटप्रवर्तकांना 10,000 व आशांना 7,000 अशी वाढ केलेली होती, परंतु आत्तापर्यंत त्यांनी कोणताही त्याचा अध्यादेश काढलेला नाही आहे. तसंच 3 महिन्याचं जे मानधन आहे ते थकीत मानधन अजून पण आम्हाला मिळालेलं नाही आहे. आणि आता आमचा 12 तारखेपासून तर आज अखेरपर्यंत 19 दिवस झाले, 19 दिवसाचा संप आहे. याच्यावर पण शासनाने अजूनपर्यंत आमचा कुठल्याही पद्धतीने कोणत्याही प्रकारे त्याचा विचार केलेला नाही व अजून आमचं जे त्यांनी घोषणा केलेली होती त्या घोषणेचा अजूनही GR त्यांनी काढलेला नाही. जोपर्यंत आमचा लिखित GR येत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही पद्धतीने संप माघार घेणार नाही व अजून 2 दिवस आम्ही त्या लिखित GRची वाट पाहणार आहोत. नाही तर मग डायरेक्ट आता मंत्रिमंडळामध्ये परत एकदा हल्लाबोल करणार आहोत. आणि जर शासनाने अजूनही आमचा जर विचार केला नाही तर आम्ही कोणत्याही प्रकारच्या ज्या आता सध्या निवडणुका आहेत त्या निवडणुकाचा निषेध करणार आहोत व कोणतीही आशा सेविका व गटप्रवर्तक भगिनी कोणत्याही प्रकारे निवडणुकामध्ये मतदान करणार नाही. इथे आम्ही असा जाहीर शासनाविरुद्ध आम्ही जाहीर निषेध करत आहोत. ज्या वेळेस शासनाने आम्हाला प्रत्येक वेळेस आमच्या मानधनाकरता व आमच्या पैशाकरता आम्हाला रस्त्यावरच उतरण्याची वेळ आणलेली आहे. लाज वाटते आम्हाला या सरकारची, का जिथं तुम्ही अहिल्याबाईच्या लेकी म्हणतात त्याचबरोबर तिथं महिलांना 50% आरक्षण देतात आणि प्रत्येक वेळेस आम्हाला आमच्या मानधनाकरता रस्त्यावरच उतरायची वेळ आणतायत व तोपर्यंत आम्हाला कसल्याही प्रकारची वाढ देत नाही. आता सध्या महागाई पाहता जर ती महागाई पाहिली तर त्याच्यामध्ये आमचं मानधन हे तुटपुंज आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला शासन सेवेमध्ये कायमस्वरूपी करावा व जो काही वाढ दिलेली आहे त्याचा आम्हाला लिखित स्वरूपात GR देण्यात यावा, एवढीच विनंती.
महाराष्ट्रामध्ये आज आझाद मैदानावर maharashtra राज्य संयुक्त कृती समिती यांचं या ठिकाणी या आशांचा जो GR आहे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या 22 दिवसाचा संप केला. त्यानंतर 18 डिसेंबरला नागपूरला मोर्चा नेला होता आणि हे सर्व काही जे मंत्रिमंडळामध्ये आशा वर्कर आणि BF यांचा जो काही GR आहे तो 7,000 रुपये आशा वर्कर आणि 10,000 रुपये गटप्रवर्तक, तर यांचा जो GR आहे हा GR त्यांना फक्त काढायचा राहिलेला आहे. ज्याप्रमाणे हे जे आंदोलन चालतं, प्रत्यक्षात शासन सांगतं की बुवा आम्ही या ठिकाणी इतकी इतकी वाढ देऊ, परंतु प्रत्यक्षात तुम्हाला माहिती आहे की हे शासनाचे जे परिपत्रक असतात, शासनाचे अध्यादेश असतात, ते निघाल्याशिवाय यांच्या ते पदरात पडू शकत नाही. ते लागले तर 2 महिने 3 महिने जरी लागले तरी अध्यादेश निघाले तर ते पैसे त्यांना द्यावे लागतात. पण अजून जवळजवळ 2 ते 3 महिने झालेले आहेत आणि पुन्हा आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये maharashtra राज्य कृती समिती म्हणजे याच्यामध्ये 5 संघटना आहेत जवळजवळ. महाराष्ट्रामधली जी आमची संघटना आहे आयटक, ही संघटनासुद्धा याच्यात एक नंबरला या ठिकाणी सहभागी झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आशा व गटप्रवर्तक संघटनेचे सभासद आहेत. तर हा जो GR आहे हा GR ताबडतोब निघाल्याशिवाय आम्ही हा जो संप आहे आमचा आज 18वा दिवस संपाचा आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी हे 5-6 दिवस गडबडीचे होते, त्याच्यामुळं आम्ही काही आंदोलनाला जी जी काही धार होती ते आता हे सगळे प्रश्न बाकीचे संपलेले आहेत, परंतु आशाचा प्रश्न सुटलेला नाही. या ठिकाणी अंगणवाडीचा प्रश्न सुटलेला आहे, परंतु आशा वर्कर आणि गटप्रवर्तकाचा प्रश्न सुटलेला नाही. हा प्रश्न जो आहे, हे जे काही थकीत मानधनाचा GR आहे हा ताबडतोब निघाला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे 3 महिन्याचं थकीत वेतन आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हे अद्यापर्यंत दिलेलं नाही. मंजूर केले शासनाने, त्याचे काही लक्ष रुपये जे आहेत मंजूर झालेले आहेत, पण यांच्या खात्यावर पडत नाही. गोरगरीब असे आहेत, त्यांचं सगळं पोट आहे ते याच्यावर आहे. आणि अशा पद्धतीचं जर तुम्ही या ठिकाणी त्यांना वेळेवर पैसे देत नसाल तर तुम्ही फक्त त्यांच्याकडून काबाड कष्ट काम करून घेता, हे साफ चुकीचं आहे. आणि हे 3 दिवसात जर तुम्ही जर दिलं नाही, हे पैसे जर दिले नाही त्यांच्या खात्यावर आणि आज आम्हाला तुम्ही लिहून दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. म्हणून हा थाळीनाद आमचा आहे की हा थाळीनाद maharashtra शासनाच्या कानावर गेला पाहिजे. म्हणून इथून जवळजवळ 2,000 ते 2,500 आशा वर्कर जिल्ह्यातल्या आलेल्या आहेत आणि इथं ठाण मांडून बसलेल्या आहेत. आम्ही याशिवाय आमचं मागण्या जे आहेत त्याचे पत्र दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून जाणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.